Hi friends, welcome back to Zatpat English. Friends, आजपासून आपल्या चॅनलवर चला Translation शिकूया या प्रकारची सिरीज मी घेऊन येणार आहे. यामध्ये आपण मराठीतील वाक्य इंग्लिशमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचं ते शिकणार आहोत. मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण काय शिकणार आहोत त्याकडे आपण थोडक्यात पाहूयात. साध्या वाक्यांचं भाषांतर कसं करायचं ते आपण या सिरीजमध्ये शिकणार आहोत. त्यासोबतच टू बीचा उपयोग कसा करायचा ते शिकणार आहोत. टू हॅवचा उपयोग कसा करायचा ते शिकणार आहोत. त्यानंतर प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स यांचा उपयोग कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासोबतच कंडिशनल सेंटेन्सेस कशा प्रकारे मराठीमधून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचे ते आपण पाहणार आहोत. त्यासोबतच रोजच्या आयुष्यातील संवाद आपण कशा प्रकारे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचे ते शिकणार आहोत. म्हणी, वाक्प्रचार कसे इंग्रजीत वापरायचे ते आपण पाहणार आहोत. आणि त्यासोबतच लहान कथा व परिच्छेदांचे भाषांतरसुद्धा आपण शिकणार आहोत. त्यामुळे ही सिरीज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आपण खूप काही या सिरीजमधून शिकणार आहोत. मी आपल्याला शिकवणारच आहे, त्यासोबतच आपल्यालासुद्धा या ठिकाणी मी आपल्याकडून तशा प्रकारची प्रॅक्टिससुद्धा करून घेणार आहे. कारण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला काही वाक्य देईल आणि ते आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून मला कमेंट करायचे आहेत. तर सुरुवातीला या व्हिडिओमध्ये आपण बेसिक माहिती पाहणार आहोत. यामध्ये आय याचा अर्थ आहे मी, वी याचा अर्थ आहे आम्ही, यू याचा अर्थ आहे तू किंवा तुम्ही, ही याचा अर्थ आहे तो, शी याचा अर्थ आहे ती, इट तो किंवा ती, निर्जीव वस्तू, प्राणी, पक्षी यांच्यासाठी इटचा उपयोग केला जातो. दे ते किंवा त्या, अनेक वचनी असेल तर देचा उपयोग केला जातो. यानंतर टू बीची रूपे आपल्याला लक्षात घ्यायची आहेत. Am, is, are, was, were, will be he to बीची रूपे आहेत. आता कुठल्या सब्जेक्टनंतर कुठलं टू बीचं रूप कोणत्या काळामध्ये वापरायचं ते आपण थोडक्यात बघूयात. आय यानंतर प्रेझेंट टेन्समध्ये ॲमचा यूज करायचा आहे. ॲमचा अर्थ आहे आहे. पास्ट टेन्समध्ये वॉजचा यूज करायचा आहे, होता असा त्याचा अर्थ आहे. फ्युचर टेन्समध्ये येणार आहे will be आणि will बीचा अर्थ आहे असेल, असतील किंवा असो. यानंतर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर प्रेझेंट टेन्समध्ये इज येणार आहे.
आहे असा त्याचा अर्थ आहे. पास्ट टेन्समध्ये वॉज येणार आहे, होता असा त्याचा अर्थ आहे. फ्युचरमध्ये येणार आहे will be. यानंतर we, you, दे किंवा प्लुरल नाऊन असेल तर आरचा यूज करायचा आहे प्रेझेंट टेन्समध्ये, आहेत किंवा आहेस असा त्याचा अर्थ आहे. पास्ट टेन्समध्ये येणार आहे वर, त्याचा अर्थ आहे होते किंवा होतास आणि फ्युचर टेन्समध्ये येणार आहे will be. तर बघा, थोडक्यात या ठिकाणी घे लक्षात घ्यायचं आहे, जर सब्जेक्ट सिंग्युलर असेल प्रेझेंटमध्ये is, past टेन्समध्ये वॉज आणि फ्युचरमध्ये will be. जर सब्जेक्ट हा प्लुरल असेल अर्थात अनेकवचनी असेल तर प्रेझेंटमध्ये आर वापरायचा आहे, पास्टमध्ये वर वापरायचा आहे आणि फ्युचरमध्ये will be वापरायचा आहे. चला यानंतर आता काही मराठी वाक्यांचं इंग्रजीमध्ये कशा प्रकारे भाषांतर करायचं ते आपण बघूयात. मी व्यस्त आहे हे वाक्य आता आपल्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. बघा, ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला कर्ता जो आहे तो घ्यायचा आहे. मीसाठी आपण कर्ता वापरतो आय. त्यानंतर आता ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला कर्ता लिहिल्यानंतर आता दिलेले जे वाक्य आहे दिलेले जे वाक्य आहे त्याची आता शेवटून सुरुवात करायची आहे, अर्थात मागून आपल्याला पहिल्यापर्यंत अर्थात कर्त्यापर्यंत यायचं आहे. तर आहे, आहेसाठी ॲम नंतर आपण प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो ॲम, I am. यानंतर आहे व्यस्त, व्यस्तसाठी शब्द आहे बिझी. मग या ठिकाणी आपलं वाक्य तयार झालं I am busy, मी व्यस्त आहे. यानंतर बघा खाली आता दुसरे वाक्य आहे मी व्यस्त होतो. मी साठी येणार आहे आय, होतो साठी येणार आहे पास्ट टेन्स आहे, ॲम नंतर पास्ट टेन्स आहे, आय नंतर आपण यूज करतो वॉज, I was आणि व्यस्तसाठी बिझी, I was busy, मी व्यस्त होतो. यानंतर मी व्यस्त असेल फ्युचर टेन्स आहे, मीसाठी आय, असेलसाठी will be आणि व्यस्तसाठी busy, I will be busy. त्यानंतर आम्ही आनंदी आहोत, आम्ही आनंदी आहोत. आम्हीसाठी वी आहोत, आता वी हा अनेकवचनी कर्ता आहे म्हणून प्रेझेंटमध्ये येणार आहे आर, we R. आनंदीसाठी शब्द आहे हॅपी, we R happy. अशा प्रकारे आपलं वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट होईल, आम्ही आनंदी आहोत, we are happy.
आम्ही आनंदी होतो. बघा आता भूतकाळ आहे, पास्ट टेन्स आहे. आम्हीसाठी वी, होतोसाठी येणार आहे वर आणि आनंदीसाठी हॅपी. We were happy, आम्ही आनंदी होतो. यानंतर आम्ही आनंदी असू हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे ट्रान्सलेट करता येईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. यानंतर पुढील वाक्य आपण बघू. तुम्ही श्रीमंत आहात. तुम्हीसाठी यू आहात, यू नंतर प्रेझेंटमध्ये येणार आहे आर आणि श्रीमंतसाठी शब्द आहे रिच. तुम्ही श्रीमंत आहात, you are rich. तुम्ही श्रीमंत होते. बघा पास्ट टेन्स आहे, you were rich. तुम्ही श्रीमंत होते, you were rich. यानंतर तुम्ही श्रीमंत असाल, फ्युचर टेन्स आहे, you future tense असल्यामुळे येणार आहे will be, you will be rich. तुम्ही श्रीमंत असाल, you will be rich. यानंतर पुढील वाक्य आहे तो तयार आहे. तो तयार आहे. तो साठी आहे शब्द ही, आहेसाठी ही नंतर आपण यूज करतो प्रेझेंटमध्ये is, he is. तयारसाठी शब्द आहे रेडी. तो तयार आहे, he is ready. तो तयार होता, तो साठी ही, होतासाठी येणार आहे वॉज रेडी. तो तयार होता, he was ready. त्यानंतर तो तयार असेल, बघा फ्युचर टेन्स आहे, he will be ready. तो तयार असेल, he will be ready. यानंतर आता पुढील वाक्य आहे ती हुशार आहे. ती, तीसाठी शब्द आहे शी, ती हुशार आहे, आहेसाठी प्रेझेंटमध्ये येणार आहे इज. हुशारसाठी शब्द आहे क्लेवर. ती हुशार आहे, शी is clever. ती हुशार होती, past tense, she was clever. ती हुशार होती, she was clever. यानंतर ती हुशार असेल, future tense, she will be clever. ती हुशार असेल. She will be clever. यानंतर तो पक्षी आहे. बघा या ठिकाणी आता तो पक्षी आहे म्हणजे प्राणी, पक्षी किंवा निर्जीव वस्तूविषयी जेव्हा आपण बोलत असू त्यावेळेस सब्जेक्ट आपल्याला घ्यायचा आहे it. It काळ आहे आपला present tense. It is a bird. It is a bird. तो पक्षी आहे. तो पक्षी होता हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. तो पक्षी होता. चला यानंतर पुढील वाक्य आहे तो पक्षी असेल. It future tense आहे. It will be a bird. तो पक्षी असेल. त्यानंतर आहे ते घरी आहेत. ते घरी आहेत. ते ते साठी शब्द आपण वापरतो सब्जेक्ट दे. आहेत आर घरी ॲट होम. ते घरी आहेत. They are at home. ते घरी होते. दे होतेसाठी दे नंतर were. They were at home. ते घरी होते. ते घरी असतील फ्युचर टेन्स आहे. दे असतील will be घरी at home. They will be at home. यानंतर बघा मोहन खेळाडू आहे. मोहन पा सिंग्युलर नाऊन आहे या ठिकाणी, प्रेझेंट टेन्समध्ये येणार आहे is. Mohan is खेळाडू player. Mohan is player. Mohan खेळाडू आहे. मोहन खेळाडू होता. मोहन होता was. Mohan was player. Mohan खेळाडू होता. Mohan was player. Mohan खेळाडू असेल. मोहन असेल फ्युचर टेन्स आहे will be. खेळाडू म्हणजे player. Mohan will be player. यानंतर बघा मुले शाळेत आहेत. मुले चिल्ड्रेन.
चिल्ड्रन आहेत. आता या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो प्लुरल आहे, अनेकवचनी आहे आणि प्रेझेंट टेन्स आहे म्हणून येणार आहे आर. चिल्ड्रन आर शाळेत, इन स्कूल. मुले शाळेत आहेत, चिल्ड्रन are in school. मुले शाळेत होती हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. यानंतर नेक्स्ट वाक्य आहे मुले शाळेत असतील, फ्युचर टेन्स आहे. Children will be in school. Children will be in school. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण टू बीचा यूज करून साधे वाक्य जे आहे ते इंग्लिशमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे ते बघितलेलं आहे. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि त्यासोबतच या सिरीजविषयी आपले काय मत आहे ते सुद्धा मला कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.